नमस्कार मंडळी, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एक महत्त्वाची योजना जी आपल्या आरोग्याची काळजी घेते, आयुष्यमान भारत योजना. या योजनेच्या मदतीने देशातील गरीब आणि गरजू लोकांना मोफत आरोग्य सेवा मिळू शकते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आयुष्मान कार्ड दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा आणि ते घरबसल्या कसे डाउनलोड करावे. कल्पना करा, आपल्या घरात एखाद्याला अचानक मोठं आजारपण होतंय आणि तुम्हाला उपचाराची गरज आहे, पण खर्चाची काळजी लागली आहे. असं झाल्यावर आयुष्मान भारत योजना तुमच्यासाठी एक वरदान ठरू शकते. या योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचा आरोग्य विमा मोफत मिळतो. यामुळे तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता अबाधित राहील. तर आता पाहूया कोण कोण या योजनेसाठी पात्र आहेत. अनुसूचित जाती किंवा जमातीचे अर्जदार, कुटुंबात अपंग सदस्य, शेतमजूर किंवा रोजंदारी करणारे कामगार, कच्चे घर असलेले किंवा भूमिहीन व्यक्ती. जर तुम्ही या पात्रतेमध्ये बसत असाल तर पुढे बघूया की अर्ज कसा करावा. तुमच्याकडे आधार कार्ड, रहिवासी दाखला, रेशन कार्ड आणि मोबाईल नंबर ही कागदपत्रे असायला हवीत. आता अर्ज करण्याची पद्धत बघूया. Beneficiary dot N H A dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या. तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाका. तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो भरा आणि पुढे जा. तुमचं राज्य निवडा आणि पात्रता तपासा. जर तुम्ही पात्र असाल तर पुढच्या स्टेपमध्ये जाऊन फॅमिली नंबर टाका आणि सर्व डिटेल्स भरा. या प्रकारे तुम्ही आयुष्यमान भारत योजनेला अप्लाय करू शकता. तुमचं नाव योजनेच्या यादीमध्ये असेल तर कार्ड डाउनलोड करणे अगदी सोपे आहे. Beneficiary dot N H A dot G O V dot इनला लॉग इन करा. डाव्या बाजूला असलेल्या तीन रेषांवर क्लिक करा. डाउनलोड आयुष्मान कार्ड या ऑप्शनवर क्लिक करा. आधार कार्ड नंबर टाका आणि ओ टी पी व्हेरीफाय करा. आता पी डी एफ फाईल म्हणून तुमचं कार्ड डाउनलोड करा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.